गेल्या पंचवीस वर्षापासून अनेक कारणांनी बहुचर्चित असलेल्या तीन तालुक्यात विस्तारलेल्या आणि पाणी टंचाईनं ग्रासलेल्या धामणी खोऱ्यास वरदान ठरणाऱ्या राधानगरी तालुक्यातील राई येथील धामणी मध्यम प्रकल्पात यावर्षी प्रथमच पाणीसाठा करण्यात आला आहे. प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरला असून सांडव्यातून पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. त्यामुळे धामणी खोऱ्यातील जनतेतून मोठा आनंद व्यक्त केला जात आहे. सध्या धामणी प्रकल्पात एक पूर्णांक एकोणतीस टीएमसी पाणीसाठा झाला आहे. सिंचन विमोचकामधून एक हजार सहाशे सतरा पूर्णांक एकोणचाळीस क्युसेक तर वळण कालव्यातून तीनशे पस्तीस पूर्णांक पंचावन्न क्युसेक असा एक हजार नऊशे बावन्न पूर्णांक चौऱ्याण्णव क्युसेक पाण्याचा विसर्ग धामणी नदीत सुरू आहे. राधानगरी, पन्हाळा, गगनबावडा तालुक्यात विस्तारलेला धामणी खोरा स्वातंत्र्यपूर्व काळापासून पाणी टंचाईनं ग्रासलेला होता. या परिसरातील पाणी टंचाई निवारणाकरिता एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये शिवसेना भाजप युती सरकारच्या काळात राई येथील धामणी नदीवरती मध्यम प्रकल्पाला मंजुरी देण्यात आली होती. सध्याचे जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, करवीरचे आमदार चंद्रदीप नरके यांनी पाठपुरावा करत हा प्रकल्प सिंचन घोटाळ्यातून बाहेर काढण्याकरिता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना साकडं घातलं. ठाकरे यांनी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगून विशेष बाब म्हणून धामणी प्रकल्पाची फाईल सिंचन घोटाळा चौकशीतून बाहेर काढण्यात आली होती. त्यानंतर धामणी प्रकल्पास कोट्यवधीचा निधी मंजूर होऊन गेल्या दोन वर्षापासून पुन्हा प्रत्यक्ष काम सुरू करण्यात आलं होतं. मात्र घळभरणीचं काम मागं राहिल्यानं प्रत्यक्ष पाणी साठवणूक करण्यास अडचणी येत होत्या. धामणी खोऱ्यातील तरुणांनी एकत्रित येत जनतेच्या साथीनं पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी प्रयत्न करून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते धरणाच्या घळभरणीचा प्रारंभ करून काम अल्पावधीत पूर्ण केलं. TV NXT मराठीसाठी धामणेखोरे येथून कॅमेरामन तुकाराम कांबळेसह राहुल कांबळे.